बातमी पुण्यामधून. पुण्यामध्ये सकाळी नऊ पूर्वी भरणाऱ्या शाळांवरती आता कारवाई होणार आहे. सकाळी नऊ पूर्वी भरणाऱ्या शाळांना आता कारणे दाखवा नोटीस देखील बजावण्यात येणार आहे. नियम करून देखील अनेक शाळा नऊ पूर्वी भरवत असल्यानं ही आता कारवाई केली जाणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. अजिंक्य धायगुडे आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, पुण्यामध्ये आता सकाळी नऊ पूर्वी भरणाऱ्या शाळांवरती कारवाई होणार आहे, काय सविस्तर अपडेट कळत आहेत?
नक्कीच, यापूर्वी महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल जे आहेत रमेश बैस यांनी पहिली ते चौथी पर्यंतच्या ज्या शाळा आहेत त्या लवकर भरतायत, त्यामुळे मुलांच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो, त्यामुळे या शाळा नऊ नंतर भरवा अशा सूचना दिल्या होत्या शिक्षण विभागाला. आणि त्यानुसारच शिक्षण विभागाने ज्या आहेत त्या सर्व व्यवस्थापनांच्या सर्व माध्यमांच्या पहिली ते चौथी पर्यंतच्या ज्या शाळा आहेत त्या नऊ नंतर भरवा असे आदेश दिले होते. आणि हा जो नियम आहे तो आता नवीन जे शैक्षणिक वर्ष आहे त्याला लागू होता, परंतु आता शाळा सुरू झालेल्या आहेत आणि काही शाळांकडून जे आहे ते या आदेशाला केराची टोपली दाखवल्याचं पाहायला मिळतंय. त्यानंतर आता शिक्षण विभागाने पुन्हा एकदा नोटीस काढलेला आहे की नियमांचं पालन करा, अन्यथा कारणे दाखवा नोटीस आपल्याला बजावण्यात येईल, त्या शाळांवर कारवाई करण्यात येईल. एखाद्या शाळेला जर नऊ पूर्वी शाळा भरवायची असेल तर त्यांनी सबळ कारण देऊन शिक्षण अधिकाऱ्यांची जी आहे ती परवानगी घ्यायची आणि त्यानंतरच ती शाळा जी आहे ती नऊ पूर्वी भरवण्यात येईल किंवा भरवण्याची परवानगी दिली जाईल असं सांगितलं जातंय. त्यामुळे आता शिक्षण विभागाने जे काढलेला आदेश आहे त्याच्यावर शाळांतून कशा प्रकारे कारवाई केली जाते, पहिली ते चौथी पर्यंतच्या ज्या शाळा आहेत त्या नऊ नंतर भरवल्या जात आहेत की नऊ अगोदरच भरवल्या जात आहेत हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
अगदी अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.